दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवापूर तालुक्यातील शेगवेगाव चिमणीपाडा येथे ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत झालेल्या कामाची गुणवत्ता अत्यंत निकृष्ट आहे. तसेच हे काम विना इस्टिमेट करण्यात आले आहे. या संदर्भात ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि सदस्यांनी ठेकेदारास जबाबदारीची विचारपूस केली असता सरपंचाचे नातेवाईक, सरपंचाचा मुलगा प्रीतम पाडवी आणि जिल्हा परिषदेचे शिक्षक सुधीर पाडवी यांनी त्यांच्यावर धक्काबुक्की केली.
बात रे हो काय बात रे का नाही.
अरे तू जीती है ना और थोड़ा देखावतो. अरे तू खोदाव नाही, तू ना खोदावता अक्का का
अरे उभे रे नाही मी तुम्हाला आता मैं अडथळा अडथळा मैं अडथळा मैं काय मैं अडथळा काय
ई काम चालू आता केडो आता तुम्हा
नाही
देखा
ए हेतीच टाकी दे तू लाकना.
आता का तो ना आजी याला कुछ
कोपरेट हारे ते की तुम्हाला
हा, नाही नाही हेच काम करावताय का?
व्हिडिओ टाकतो ना
मैं अडथळा काय देखा मैं अडथळा काय देखा बाळा.
एक काम ना केतो.
या सर्व घडलेल्या प्रकाराबाबत ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र गावित यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी राजेंद्र गावित, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य, शेगवे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. तर आमच्या ग्रुप ग्रामपंचायत शेगवे या अंतर्गत चिमणीपाडा या गावी जिल्हा परिषदे शाळा जिल्हा परिषद शाळा याच्या समोर रस्त्याचे काम बांधकाम चालू होतं, सिमेंटिक काँक्रिटीकरण. तर त्या रस्त्याचे काम चालू असताना मला ग्रामस्थांनी सांगितलं की काम हे चांगले होत नाही, तर तुम्ही काय आहे ते जाऊन बघा. तर मी या ठिकाणी एक हजेरी लावली आणि उपसरपंच निखिल गावित यांना बोलावले. तर बोलावले त्याबद्दल मी विचारलं की आपल्याला आपल्या ग्रामपंचायती या कामाचे एस्टिमेट आहे का, हे काम कोणतं, कुठून, काय? तर त्यांनी पण सांगितलं की आपल्यालाच माहिती नाही. त्यामुळे आम्ही ग्रामसेवक, सरपंच व ठेकेदार यांना फोन केलं तरी ते या घटनास्थळी नव्हते, आले नव्हते. आणि त्याबद्दल आम्ही रस्त्याचे काम हे एक नित निकृष्ट दर्जाचं काम होत होतं. मग त्या त्या कामाला आम्ही सांगितलं की कामगारांना की तुम्ही काम तोपर्यंत बंद करा, ते येतील तोवर बंद करा, ते आले की चालू करा. त्या तेवढ्यातच सरपंच मॅडम यांचा मुलगा प्रीतम पाडवी व त्यांचा पुतण्या सुधीर पाडवी, सुधीर पाडवी हे जिल्हा परिषद शिक्षक तलावीपाडा येथील आहे, तरीसुद्धा ते आले. आम्ही या रस्त्याचे एक व्हिडिओ व्हिडिओ करत होतो की रस्ता चांगला नाही होत म्हणून आम्ही शासनाला दाखवण्यासाठी तो एक पुरावा म्हणून घेत होतो. त्यात आम्हाला सुधीर पाडवी यांनी एक धक्काबुक्कीचा प्रयत्न केला आणि माझ्यावर हात टाकला. तरी शासनाने या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे, कारण मी सदस्य असताना मला या योजनेचं काहीच माहिती नव्हतं. तर माहिती घेण्यासाठीच मी आलो की ही योजना कोणत्या योजनेमधनं आहे. आम्ही या रस्त्याचे एक मासिक सभा आणि ग्रामसभेत ठराव घेतला होता की ठक्कर बाप्पा योजनेमधनं टाकावा लागेल. तर हा रस्ता कोणता आहे ते आम्हाला माहिती नव्हतं. माझ्यासोबत उपसरपंच निखिल गावित होते, त्यांना पण विचारलं की हा रस्ता कोणत्या योजनेमधनं आहे, ते पण सुद्धा सांगायचे की मला पण माहिती नाही. तर हे सरपंच आणि ठेकेदार यांच्या मनमानीने हे कारभार चालू आहे. तरी शासनाने या गोष्टीवर लक्ष देऊन या रस्त्याचे काम हे चांगले व्हावे आणि जे भ्रष्टाचार होत असेल त्याला आळा घालावा, एवढीच माझी विनंती आहे.
या घटनेतून स्पष्ट होते की सरपंच पदाचा गैरवापर करून भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात चालू आहे. चिमणीपाडा ग्रुप ग्रामपंचायतीत अशाच प्रकारे भ्रष्टाचाराची मालिका दिवसेंदिवस सुरू आहे, जिथे मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होत आहेत. सरकारी कर्मचारी आणि स्थानिक पदाधिकारी दादागिरीच्या भाषेत बोलून कामांमध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतायत. वारंवार तक्रारी करूनही आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. अशा गैरव्यवहारांवर तात्काळ लक्ष घालून संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.